काय बनवते तू अक्का?
भजी करायची आता.
हा, आका म्हणली मी अशी खमंग तुला आता भजी करून दाखवते, आहे का नाही आका?
भजी करायची खायला.
हा.
खमंगवाणी.
पोरं म्हणले आकाला तुझ्या हातची भजी खायची, आता मस्त भजी कर, आहे का नाही? मग आज सांडगं घातलं आकानी, कसं वाटलं सांडगं, आहे का नाही आका?
हा.
हा, सांग.
सांडगं बघितलं का, कसं दिसलं वाटलं? खायला या.
हा, आता आका तुम्हाला त्याची भाजी पण दाखवून आता करून, आहे का नाही?
हा.
आता उद्या चांगलं वाळलं ना मग करीन दाखवून भाजी, आहे ना अक्का?
उद्याच्याला.
मग काय, आका म्हणले आज चांगली मस्त मायाची झणझणीत भजी करते मी. हा, चालत्यात. सांग काय काय घेतलं आका भज्याला?
कांदा घेतलाय.
हां.
ही ओवा घेतलाय.
हां.
तांबडं तिखट घेतले.
हां.
कोथमीर घेतली, बेसन पीठ घेतले.
बेसन पीठ घेतलंय.
मीठ घेतलंय.
मस्त इथं मीठ घेतलंय, कांदा, कोथिंबीर, लाल तिखट आणि ओवा. आता आकाच्या पद्धतीची मस्त अशी काय
भजी करून दाखवते आता.
कसली गोल ना?
हा.
आता मस्त आका गोल भजी तुम्हाला करून दाखवते, आहे का नाही? आता चिरती बघा कसा कांदा. आता मस्त चिरती आका इथं कांदा, आहे का नाही? आका म्हणली तुमच्या हातगाडी भेटत तशी तुला भजी करून दाखवते मस्त अशी गोल गरगरीत, आहे ना आका?
हा.
घे आता चिरून कांदा, आहे का नाही?
चांगली करायची भजी.
झालं का चिरून कांदा?
हा, एक बारीक केला आता.
चालतंय, छानपैकी असा बारीक केला, टाक आता त्याच्यात.
आता मीठ टाकून घेते आता.
आ? मीठ टाकून घेते ना, टाक.
सोडा टाकून.
हा, सोडा राहिला ना, देते सोडा. थोडासा सोडा पण टाकून घ्यायचा ना.
हे का मीठ टाकले, आता सोडा पण टाकून घेते आणि ते मिक्स करते.
रडती काय आका?
कांदा तेचलाय गुलाब बोल्या.
आकाला रडवलं का ते?
कांदा तिखट आहे बाया लय.
नको रडू, थांब. आका रडवलं आमच्या कांद्याने. भजी खायची मला डोळ्यातनं पाणी काढलंच पाहिजे.
दे आणि पाणी पण.
मग काय, आधी चोळून घ्यायचं का असं?
मी सुट्टे की कांद्याला हो का असं चोळ्या.
हा का?
मिसका केल्यावर.
हां, चांगला असा मिक्स करून घ्यायचं.
काही.
ओवा टाकून घ्यायचं ना?
ओवा टाकते आता.
हा, टाक.
ते हे टाकलं आता मीठ अन सोडा टाकला, आता ओवा टाकते.
सोडा. हं, टाक, चोळून घ्यायचा.
हा, असं.
ओव्याने छान लागतात भजी, आहे का ना?
वास येतो.
वास येतो चांगला. हां, लाल तिखट.
कोथमीर टाकायची का?
हा, सगळं चोळून घ्यायचं का आता असं?
चांगलं कांद्याला मिक्स करून घ्यायचं आणि तेल सुटते, पाणी सुटूस तर चोळायचं.
हं. चोळायचं. 10 मिनटं झाकून ठेवायचं.
हां.
आता ही इथं पाणी सुटतंय.
बरं चालतंय. झालं का 10 मिनटं आता?
हा, झालं की.
काढा आता, दाखव. सुटलं का पाणी आता?
हो काय असं हे काय असं झालं, ओलं चिक झालं.
झालं ना?
हं.
चालतंय, करा आता पुढची प्रोसिजर. पीठ टाकून घेते का?
हं.
चांगलं मिक्स करून घ्यायचं असं आहे का नाही?
हं.
अशी भजी करून खावा आकाच्या पद्धतीने आहे का नाही?
हं.
गावाकडली पद्धत आहे आमच्या आका छानपैकी. आमच्या आका हॉटेलमधलं अजिबात खात नाही तेलकट, मग ती घरी करून खा आहे ना आका?
घरीच करावं लागतं.
हां.
हाटीला ती एक खातं, घरची 10 खात्यात. तेवढ्या पैशात पोट भरत्यात. एक गेला हाटीलात नाही, घरच्याला म्हणायचं गेला बाहेर, ती सगळीच खात्यात केल्यावर घरी.
हा ना?
हा, पोटभर खात्यात आणि
मिळून मिसळून खायचं सगळ्यांनी.
हम्म.
आता पाणी टाकते ना?
हा.
हां, थोडं पाणी टाकत टाकत मळत राहायचं आहे ना आका?
हम्म. लागन तसं घ्यायचं पाणी.
झालं का मळून?
झालं म्हणून.
असं मळायचं ना?
हम्म.
छानपैकी घ्या असं मळून. आमची तनू तर इथंच बसते. तनुला तर लय आवडतात भजी.
होय.
मग काय आकाच्या हातची.
मग खाती तर मग.
हो का, इकडं बसली कशी. इकडे बघ, काय खाऊ वाटतं तुला?
भजी. भजी म्हणून.
आता मस्त भज्याचं मळले. आता मस्त गॅस पेटावला, कढई ठेवली,
आता गॅस पेटवलाय काय? गप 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 गप.
मस्त तेल गरम करायला ठेवले.
हम्म.
आता मस्त कोथिंबीर टाकून घेतली आहे ना शेवट.
हम्म. कोथिंबीर टाकून आता ही मिसका करते.
बरं कर. छानपैकी अशी भजी करा का करून हा ना.
हम्म.
तापलं का तेल?
हम्म.
सोडून बघते का? नाही तापलं तेल अजून. आता तेल आका छान तापलंय.
हम्म.
आता घे भजी सोडून चल.
हम्म.
अशी सोडून घे छान भजी. काही सोडते बघा आमच्या अक्का बाई, मस्त सोडून घेते आता अक्का, आहे ना अक्का? झाली का अक्का सोडून? आता पहिला अक्काने मस्त असा घाणा सोडून घेतलाय छानपैकी. वास तर खूप छान यायला लागलाय अक्का. अक्का गाळा टाकते का भज्याचा मस्त असा?
आता सुधरण का?
छान अशी आता फुगल्यात भजी टम्म आहे का नाही अक्का? हा बघा आता मस्त अशी पलटी करून घे छानपैकी भजी. मस्त बघा आता छान अशी कुरकुरीत भजी झाल्यात आहे ना का? वास तर लय छान येतोय. हा का गाळा टाकून घ्यायचा का?
हा. कोण बसायचं गाड्यावर?
<laughs> तू तळायचं, मी बसन गाडी.
मला येतं वय का आता गाड्यावरला धंदा.
पण किती छान केला का भजी.
ही आपली घरगुती खायला बाळांना लेकरांना.
अशी कांदा भजी गरम गरम.
नातवंड परतंड खात्यात माझी.
हा ना?
हा.
बघा म्हणजे बाहेरचं नाही कराय आणायची भजी, घरी करून खायची.
घरी करून घालायची.
ह्यातच प्रेम असतं अक्का.
बाईला दुसरी तशीच राहत्यात.
हा ना?
मग म्हणून ही सगळ्यासाठी तयार करायची.
बघा किती छान आहेत भजी आहे का? छानपैकी वास तर घरभर पसरलाय अक्का तुझ्या भज्याचा. काय म्हणली?
परतंड आलं की माझं खायला म्हणलं.
बघा हे तर लगेच बसतात हा का भजी खायला. <laughs> आकाच्या हातची भजी खायला कुणाला आवडायची नाही होय आका? आता मस्त काढून घेते ना का भजी.
हो, बघा भजी कशी झाल्यात.
कशी कुरकुरीत आवाज येते बघा.
तेल.
झाली का आका भजी तळून चांगली?
काय ती गॅस बंद करायला.
झाली मस्त तळून आता भजी आहे ना आका? तळते ना आका?
हा हो.
हा दाखव आता. आका म्हणली वडापाव ती भज्याशिवाय खाल्ल्या मिरची लागते.
तसं इतकं गरम केलंय.
सरसर मिरची, छान अशी मिरची. आका झाली का भजी तळून?
हा झाली.
काय मीठ टाकते होय?
मिरची.
आता असं मीठ टाकून घ्यायचं. बघा हॉटेलपेक्षा भारी भजी केले का नाही आमच्या अक्काने.
हम्म.
दाखव त्यांना आता मस्त भजी.
हो का बघा.
बघा किती छान असे गोलगरीत भजी केल्यात, खुसखुशीत एकदम कडक. इकडे बसल्यात बघा खायला प्रणव <laughs> दादा.
मिरची. मिरची खायला केली आणि तळून.
कशी वाटली आकाची भजी नक्की सांगा.
नक्की सांगा, खाऊन बघा आणि करायचं सांगा काय.
एक भजी तोडून दाखव त्यांना, तोडून भजी दाखव त्यांना कसं झालं आतनं बी.
हो का जाळी बनली.
बघा कसे जाळीदार पडले आहे का?
हो का जाळी बनली आत कशी पिठाची.
हे का मोकळं फट झाले आज.
मोकळं फडफडीत अशी भजी आहेत.
बघा.
नक्की सांगा कशी वाटली भजी कमेंट करून.
बघा. खाऊन बघा, बाय बाय.
बाय बाय.
आणि काय करायचं सांगा.
अजून तुम्हाला काय आवडते सांगा, आहे का नाही?
हा.
चाल, बाय बाय कर.
Bye bye.